आज आपण या ठिकाणी मलमे सरांच्या शिव काय म्हणतात?
शिवाई प्रबोधन, शिवाई प्रबोधन वाचनालय.
शिवाई प्रबोधन वाचनालयाला भेट देण्याच्या निमित्ताने या ठिकाणी आलो आणि गौरी गणपतीच्या सणाचं औचित्य साधून या ठिकाणी मलमे सर या दाम्पत्यानं जे गौरी गणपतीच्या पुढं जो देखावा केलेला आहे, सगळ्याच ठिकाणी आपण जातो तिथं आपणाला गेल्यानंतर देवाच्या पुढं म्हणजे गौरीला काय आवडतं, गणपतीला काय आवडतं, आपल्या पोराला काय आवडतं हे माहीत नसते, पण गौरीला आणि गणपतीला काय आवडतं हे माहीत असणारी प्रजा लय मोठी. आणि त्या गौरीच्या आणि गणपतीच्या पुढं फळांचा आणि पदार्थांची एवढी रेलचेल असते की तिथं गेल्यानंतर त्या देवाला वंदन करण्याच्या ऐवजी ती देवापुढं ठेवलेला फराळ आहे तोच आपणाला मिळावं असं भेट देणाऱ्याला वाटावं, एवढी रेलचेल असते. पण आज मलमे सरांच्या गौरी गणपतीला भेट दिल्यानंतर खरं म्हणजे माझ्यासारखा आयुष्यभर चळवळीत काम केलेला कार्यकर्ता भारावून गेला. कारण आज अंधश्रद्धा ह्या आपल्या समाजामध्ये इतक्या प्रचंड पातळीवर समाजाच्या रोमारोमामध्ये भिजलेल्या आहेत, त्या कशा नष्ट करायच्या असा मोठा प्रश्न आपणा सर्वांच्या पुढे आहे. आणि डॉक्टर नरेंद्र दाभोळकर सारख्या व्यक्तीनं आयुष्याच्या आयुष्य ह्या अंधश्रद्धा माणसांच्या मनामधून घालवण्यासाठी प्रयत्न केला आणि तो करत असताना या माणसानं सबंध समाज जीवनामधून अंधश्रद्धा काढून टाकायची असते, त्याला कायदेशीर काहीतरी आधार असला पाहिजे. त्या कायद्याच्या बळावर या अंधश्रद्धा करणाऱ्यांना कुठंतरी जरब बसली पाहिजे. या भूमिकेनं ते जवळजवळ 18 वर्षे जो अंधश्रद्धा निर्मूलनाचा कायदा करण्यासाठी जादूटोणा विरोधी कायदा व्हावा संघर्ष केला. 18 वर्षात तो कायदा झाला नाही, पण त्यांच्या पाश्चात तो कायदा झाला. तो कायदा झाला, त्या कायद्याच्या अनुषंगानं जवळजवळ आपल्या महाराष्ट्रामध्ये आज 1200 ते 1500 लोकांना अंधश्रद्धाचा वापर करून समाजाला लुबाडणाऱ्या माणसांना शिक्षा झाल्या.
तर ह्या कायद्यामध्ये अंधश्रद्धा लोकांच्यामध्ये कशा भिनवल्या जातात आणि त्यापासून कसं संरक्षण केलं पाहिजे जी माहिती आहे, ही माहिती आवर्जून देताना माणसं ऐकत नाही, पण देवाच्या निमित्तानं ज्यावेळी घरात येतात त्यावेळी त्यांच्यावर तो संस्कार झाला तर तो मनावर अधिक बिंबतो आणि ती समाज मनाची नस लक्षात घेऊन त्या दाम्पत्यानं या ठिकाणी जो समाजाच्या मनामध्ये असणाऱ्या ज्या अंधश्रद्धा आहेत त्या अंधश्रद्धा कशा दूर केल्या पाहिजे त्या आणि त्या अंधश्रद्धा कशा स्वरूपाच्या आहेत या संबंधीचा अतिशय प्रभावी बोलका आणि माणसाच्या मनावर परिणाम करणारा असा देखावा त्यांनी गौरी गणपतीच्या पुढे केलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं ग्रामीण भागामधल्या माणसामध्ये लिंबू मिरची ही जी आहे, त्या लिंबूचं आणि मिरचीचं महात्म्य काय आहे हे लोकांना काय माहीत नाही. ही लोकांची अशी समजूत आहे की भूताला गप बसवायचं असेल काय किंवा कोणी करणी केली असेल तर त्याला जर आपणास थोपवायचं असेल तर त्याला लिंबू मिरची टाकायची. पण लिंबू मिरचीचा शास्त्रीय उपयोग कसा आहे याचं अतिशय मार्मिक असं एका चित्राद्वारे सरांच्या मंडळींनी आणि सरांनी या ठिकाणी इथे येणाऱ्या प्रत्येक माणसाला म्हणजे दर्शन घडवलं आणि या निमित्तानं त्या माणसांच्या डोक्यात कमीत कमी असं येईल किंवा लिंबू मिरची ही भूताला वाहण्यासाठी नाही, देवाला वाहण्यासाठी नाही, काय किटाळ घालवण्यासाठी नाही, तर लिंबू मिरची ही हिचा वापर शास्त्रीयदृष्ट्या कसा केला जातो याचं मार्गदर्शन यामध्ये त्यांनी या कार्यातून केलेलं आहे. त्यातून तुळशी ही वनस्पती ही अतिशय औषधी आहे ही जरी खरं असलं तरी तुळस ही ऑक्सिजन जास्त देते आणि कार्बन डायऑक्साईड शोषून घेते. म्हणून अलीकडं शहरामध्ये असो कुठेही असो दारामध्ये माणसं तुळशीची झाडं जास्त लावतात आणि दिवसेंदिवस पर्यावरण ढासळत चाललंय, प्रदूषण वाढतंय. तर हा प्रश्न कधी सुटायचा त्यावेळी सुटू, निदान आपल्या कुटुंबापुरता जर सुटवायचा असेल तर तुळशीचा वापर हा, या तुळशीचा औषधी गुणधर्म कोणते आहेत आणि खऱ्या अर्थानं तुळस ही आपणाला ऑक्सिजन देणारी आहे आणि कार्बन डायऑक्साईड जो आपणाला घातक आहे ते शोषून घेणारी वनस्पती आहे आणि ती सगळ्यांच्या नजरेत प्रकर्षाने यावी म्हणून तिच्या पुढं दिवा ठेवल्याचं, दिवा जे ठेवलेलं आहे त्या दिव्याच्या उजेडात त्यांनी तिला समजून घ्यावं अशा तऱ्हेचे एक चित्र त्यांनी ते केलेलं आहे. याशिवाय दाभोळकरांनी जो कायदा केलेला आहे अंधश्रद्धा निर्मूलनाचा.